उद्योगपती अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांचा विवाह सोहळा शाही थाटामाटात पार पडला. जिओ वर्ल्ड सेंटरमध्ये पार पडलेल्या या विवाहाला देशविदेशातील पाहुण्यांनी हजेरी लावली होती. विधान परिषदेच्या अकरा जागांपैकी नऊ जागांवर महायुतीने दणदणीत विजय मिळवला आहे. यामध्ये भाजपचे पाच, शिंदे शिवसेनेचे दोन, अजित पवार गटाचे दोन, काँग्रेस आणि उबाठा शिवसेनेचे प्रत्येकी एक उमेदवार विजयी झाले आहेत. काँग्रेसची मते फुटल्याचा महायुतीला फायदा झाला आहे. शाहूवाडी तालुक्यातील विशाळगड परिसरात जोरदार पाऊस सुरू आहे. पावनखिंड मार्गाकडे जाणाऱ्या भाततळी घाटात दरड कोसळली आहे. त्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण झाला आहे. गाय दूध खरेदी दर कमी करण्याची दूध संघाची मागणी राज्य सरकारने फेटाळून लावली आहे. मात्र दूध पावडर निर्मितीसाठी दूध संघांना कन्व्हर्जन चार्ज वाढवण्याचा विचार सुरू आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची व्याप्ती वाढवण्यात आली असून आता एका कुटुंबातील दोन पेक्षा अधिक महिलांना लाभ मिळणार आहे. यामध्ये अविवाहित मुलीचाही समावेश करण्यात आला आहे. हातकणंगले येथील शाळांच्या दारात चिखल साचल्याने विद्यार्थ्यांना चिखलातून शाळेला जावे लागत आहे. या प्रकरणी कार्यवाहीसाठी प्रहार जनशक्ती पक्षाने जिल्हा प्रशासनाकडे मागणी केली आहे. करवीर तालुक्यातील अठरा ग्रामपंचायतींमध्ये सत्तेचाळीस कोटी चौतीस लाखांचा निधी खर्च झाला नाही. जिल्हा परिषदेचे सीईओ एस कार्तिकेयन यांनी यासंबंधित ग्रामपंचायतींना नोटीस बजावली आहे. एकतीस ऑगस्ट पूर्वी निधी खर्च झाला नाही तर परत जाण्याची शक्यता आहे. पुरवणी अर्थसंकल्पात Kolhapur दक्षिण विधानसभा मतदारसंघासाठी एकोणतीस कोटींचा निधी मंजूर झाला आहे. या निधीतून रस्त्याची कामे मार्गी लागणार असल्याचे माजी आमदार अमल महाडिक यांनी सांगितले आहे. कर्णूर येथील खुनाच्या गंभीर आरोप प्रकरणी इचलकरंजी परिसरातील चार जणांना अटक केली आहे. ही कारवाई Kolhapur स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने केली आहे. हिंदवी स्वराज्याचे शिलेदार वीर शिवा काशीद यांची आज पुण्यतिथी. छत्रपती शिवरायांचे प्राण वाचवण्यासाठी स्वतःच्या प्राणाची आहुती देणाऱ्या वीर शिवा काशीद यांची पन्हाळगडाच्या पायथ्याशी नेबापूर येथे समाधी आहे. त्यांच्या बलिदाना दिवशी शिवप्रेमी येथे अभिवादनासाठी येत असतात. अशाच ताज्या बातम्यांच्या अपडेटसाठी पाहत रहा बीपीएन न्यूज.